लाडक्या बहिणींसाठी असलेल्या लाडकी बहीण योजना आता एका मोठ्या चर्चेचा विषय बनली आहे. अर्जांची छाननी सुरू होणार आहे आणि त्यामुळे काही बहिणींना या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की लाडकी बहीण योजनेमधील अर्जांची आता योग्य पडताळणी केली जाणार आहे. ही प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी सरकार देखील तेवढंच कटिबद्ध आहे. पण अर्ज बाद होणार का आणि कोणत्या आधारावर? या योजनेत काही नव्या अटी लागू झाल्यात. ज्यांच्या घरात त्यांच्या नावावर दुचाकी असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आधार कार्डची माहिती जुळत नसेल तरी देखील अर्ज रद्द होतील. नोकरी करणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही. म्हणजे आता लाडक्या बहिणींसाठी थोडं कठीण होणार आहे. विशेषतः ज्या कुटुंबाकडे दुचाकी आहे त्यांना या योजनेतून वगळलं जाणार आहे. त्यामुळे योजनेचा उद्देश गरजू महिलांपर्यंत पोहोचवणं हा सरकारचा प्रयत्न आहे. लाखो महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते, पण या बदलांमुळे अनेक अर्ज छाननीत बाद होऊ शकतात. सरकारकडून मात्र सांगितलं जातंय की सर्व अर्ज रद्द केले जाणार नाहीयेत, योग्य अर्जदारांनाच लाभ दिला जाईल. ही योजना अनेक गरजू महिलांसाठी आधार ठरली आहे, पण नव्या अटींमुळे अनेक जण नाराज होण्याची देखील तेवढीच शक्यता वर्तवली जाते. या योजनेबाबत, नव्या निर्णयाबाबत तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा civic mirror.